नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत काळं तिखट. तर तुम्ही पाहू शकता किती छान झालं आहे आपलं तिखट. ते काळं तिखट एकदम झणझणीत, कलर पण छान आला आहे, टेस्टला पण छान झाला आहे आणि वास पण खूप मस्त येत आहे. तर मग हे काळं तिखट मी कसं बनवले चला तर मग आपण पाहूया. याआधी गेल्या एक दहा महिन्याखाली मी एकदा तुमच्याशी या काळ्या तिखटाची रेसिपी शेअर केली होती, पण मी ह्या त्यात आणि यात थोडंसं चेंजेस केलेले आहेत का थोडे बदल केलेले आहे. बदल म्हणजे मी यावेळेस फक्त बेडगी मिरची वाढवलेली आहे जास्त. तर इथं ना मी ही लाल मिरची एक किलो घेतलेली आहे, उन्हात चार पाच दिवस वाळवून देठं काढून घेतलेली आहे. तर मी दीड किलो आणली, देठं ती काढून नंतर मोजायची, म्हणजे ती एक सव्वा किलो भरती, पण त्यातली एक किलोच घ्यायची, पाव किलो तशीच ठेवायची. आणि ही बेडगी मिरची पण ना मी पाव किलो आणली होती, पण देठं काढून वाळवून ते मोजून त्यातली मी एक अर्धा किलो आणली होती, त्यातली पाव किलोच घेतली आणि राहिलेली मी बाजूला ठेवली शिल्लक. कधी पण जास्त आणायचं थोडं, कारण देठं काढून ते कमीच होतात मिरच्या आपल्या, म्हणून ब देठं काढलेली एक किलो लाल मिरची आणि पाव किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. आता ही कांदा पण ना एक किलो कांदा मी कट करून उन्हात वाळवलेला होता, तर हा वाळून पाव किलो होतो. एक किलो कांदा जर तुम्ही कट करून उन्हात वाळविला, मीठ लावून वाळवायचं म्हणजे त्याला पांढरा कलर येतो, तर ते एक किलो कांदा वाळून पाव किलो होतो. हे धने पाव किलो, हे पण सर्व स्वच्छ निवडून घेतलेलं आहेत. खोबरं पण पाव किलो मी खिसून घेतलेलं आहे. तर हे सामानाचं प्रमाण मी ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते व्यवस्थित नंतर लिहून, पण आता तोपर्यंत सांगते तुम्हाला. तर आता इथे दुसरं साहित्य दाखवते. इथे ना मी तीळ, खसखस आणि मोहरी घेतलेले आहेत, कारण हे वेगळेच द्यावे लागतात. हे काय मिरच्या कुटताना टाकता येत नाही का, तर हे जर टाकलं तर नंतर आपलं तिखट चाळलं जात नाही, चाळणी वाटत ते मिक्सरवरच बारीक करून तिखटात नंतर मिक्स करावं लागतं. तिथं जरी आपण दिलं तर ते त्या कांडपोल्या मावशी मिक्सरवरच त्या क बारीक करतात, तीळ, मोहरी आणि खसखस. तर आता हे खडे मसाले तुम्हाला दाखवते. दालचिनी, मिरी, शहा उंची शहाजिरी, साधी जिरी आपली, चक्रीफूल, परत ही रामपत्री आणि ही लवंग, नंतर मोठी वि विलायची आणि जावित्री आणि नागकेशर ना मी नंतर उशिरा आणलं होतं, म्हणजे भाजतानाच ते नंतर दाखवते तुम्हाला. यात मी हे दाखवताना नव्हतं, नंतर आणायला जरा थोडा वेळ झाला. नंतर हळकुंड घेतलेत, हे सुंठ घेतलेली आहे, दगडी फूल घेतलेली आहे आणि तमालपत्र घेतलेले आहेत. तर हे वेगवेगळे साहित्य, कोण जे साहित्य जास्त तेलात भाजायचे, जे कमी तेलात भाजायचे, जे कोरडे भाजायचे, हे असे वेगवेगळे ठेवलेलं आहे त्या त्या ह्याच्यात मी नंतर तुम्हाला व्यवस्थित भाजताना सांगणारच आहे. आणि हे मीठ, एवढं मीठ आपल्याला एवढी मिरची कुटताना द्यावं लागतं ते त्या मा कांडपोल्या मावशीला. तर एवढं एक वाटीभर मीठ बस होतं, पण ते किती वजनी आहे ते पण नंतर स तुम्हाला देते मी. आणि हे तेल ना, तर हे जे मोठ्या कुंड्यात तेल दिसते, हे तेल मी गरम करून कडकडीत थंड करून ते कुटताना देणार आहे. आणि जे वाटीतलं तेल आहे ना ते आपल्याला भाजताना, मसाला भाजताना आपल्याला लागणार आहे. तर आता आपण मसाला भाजायच्या आधी सुरुवातीला कड तेल गरम करून, जे कुटताना तेल द्यायचे ना ते कडकडीत गरम करून घेऊ, म्हणजे ते आपण मसाला भाजूस तर थंड होतं आहे. म्हणजे आपण भा मसाला भाजला की लगेच थंड करायचा, एक तासभर आणि लगेच कुटायला घेऊन जायचा.
आणि मग ते तोपर्यंत हे तेल थंड व्हावं चांगलं, मग सुरुवातीलाच मी तेल गरम करून घेत आहे. तर आपलं क तेल कसं क गरम झालं आहे की कडकडीत ते कसं ओळखायचं, तेल त्यात ना एक लसणाची कुडी टाकायची. ती लसणाची कुडी टाकली की ती लालसर झाली की समजायचं आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. तर हे ना एक अंदाजे पाव किलो तेल आहे हे कुटायला देताना एवढं तेल भरपूर होतं आहे आपल्याला मिरच्या काळ्या तिखटासाठी. एक किलो लाल मिरची आणि पाव किलो बेडगी मिरचीसाठी हे पाव किलो तेल बरोबर प्रमाण होते. तुम्ही पाहिलं असेल मसाला किती माझा असा छान झाला आहे, ते एकदम तेल सुटलेलं आहे एवढ्याच तेलाने. आणि ती भाजताना सुद्धा मला तेवढं वाटीभरच तेल लागलं फक्त सर्व मसाला, म्हणजे ते पाव किलो असेल तेल एक अंदाजे. आता मी काही मोजलेलं नाही वाटीचं प्रमाण आहे माझं ते, एक अंदाजे वाटी वाटी ती दोन्ही तेलं घेतलेली आहे, तरी एक पाव पाव किलो असतील एक. आणि आता आपण ना हे करून घेऊ कोरडे साहित्य, कोणते कोणते मसाले भाजायचे ते बघूया. तर सुरुवातीला एकदम कधी पण खसखस भाजायची, कोरडीच भाजायची असती. भाजायची म्हणजे काय खूप असं लालसर भाजायची नसती, फक्त थोडा कलर चेंज होईपर्यंत असं भाजायची खसखस. मग खसखस कोरडीच भाजली आपली की नंतर तीळ भाजून घ्यायची. तीळ पण उगत तडतड व्हायला लागलं की लगेच बंद करायचं आणि बाजूला काढून घ्यायचं. आणि खसखस, तीळ आणि मोहरी हे एक भाजल्यानंतर ते एकत्रच करायचं, कारण हे वेगळ्याच एका कॅरीबॅगमध्ये बांधून आपण देणार असतो, हे वेगळंच ठेवायचं असतं, मसाल्यामध्ये हे मिक्स करायचं नसतं. का तर ते आता मोहरी आपण भाजून घेऊ, जी तडतड व्हायला लागली की लगेच ती पण काढून घ्यायची. हे ना कांडपोल्या मावशी मिक्सरवर काढतात नंतर, का तर ते जर मिरच्याबरोबर क दिलं ना तर ते नंतर मिरच्याचा मसाला चाळणी वाटं चाळला जात नाही. मग हे चाळलेल्या मिरच्याच्या ह्याच्यात आणि मसाल्याच्या ह्याच्यात नंतर हे वरून मिक्सरमधनं काढून ते वेगळंच मिक्स करतात. कांदा, परत खोबरं आणि हे तीळ, खसखस आणि मोहरी हे मिक्सरवर बारीक करून नंतर त्याच्यात मिक्स करतात. तर आता हे झालेलं आहे. आता आपले मसाले जे खडे मसाले असतात ना ते काही काही जण कोरडेच टाकतात न भाजतात तसंच, पण मी ना फक्त त्याला गरम करीत असते थोडंसं कढईत, गरम कढईत उगं थोडं हलवायचं फक्त एक पाच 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 सहा पाच सहा सेकंद, जास्त वेळ नाही, काय डाग पडूस तर नाही भाजायचं, फक्त कोरडंच ते उगं गरम झालं म्हणायला, हाताला गरम लागलं की काढायचं लगेच, त्याला काही डाग पडून द्यायचे नाहीत. तर मी रामपत्रे भाजून घेतली, आता चक्रीफूल हे करून घेते. तर मला ना ना ह्यावेळेस माझ्या ह्याच्यात त्रिफळा नव्हता, नागकेशर घेतलेला आहे, गेल्या वेळेस मी घेतला होता त्रिफळा पण, पण यावेळेस मला नाही भेटला. आणि एवढं काही नाही, त्रिफळा आणि नागकेशर ह्या दोन वस्तू काही काही जण टाकत नाहीत, का तर असं उग्रवास येतो म्हणून नाही टाकलं तरी चालतंय. पण मी नागकेशर नंतर आणलं, पण त्रिफळा काही भेटला नाही मला. आणि गेल्या वेळेस मला बेडगी मिरची भेटली नव्हती, यावेळेस त्रिफळा भेटला नाही मला. मग ते काही प्रत्येक वेळेस एखादं साहित्य नसलं तरी चालतंय, तसं काही एवढं नाही. तर आता ही मोठी विलायची पण आपण भाजून घेऊ चांगली. तर ही मो मोठी विलायची दहा ग्रॅमच घ्यायची. परत रामपत्री दहा फु दहा ग्रॅमच घ्यायची, चक्रीफूल दहा ग्रॅमच घ्यायची. आणि आपण हे घेतलं होतं ना सुरुवातीला तीळ, ते पन्नास ग्रॅम घ्यायचं, खसखस पन्नास ग्रॅम घ्यायची आणि मोहरी पण पन्नास ग्रॅम घ्यायची. पण मला मोहरी ना थोडी कमी होती, म्हणजे मला बाजारात आणता आली नाही, मग घरात जी रेग्युलर भाजीला घेते ना तीच मोहरी टाकली, थोडीशी कमी वाटली मला. तर आता आपण दालचिनी घेऊया, ती पण कोरडीच भाजायची. तर दालचिनी एक पंचवीस ग्रॅम घ्यायची. तर काही काही मसाले कमी जास्त प्रमाण घ्यावं लागतं, काही ज्या मसाल्यांचा जास्त उग्र वास येतो ते मसाले कमीच वापरायचे कधी पण. आणि आता हे हळ खसखस तीळ हे काय पन्नास पन्नास ग्रॅम वापरलं तरी चालतं. तर आता हे मिरे, तर मिरे पण ना फक्त वीस ग्रॅम घ्यायचे कधी पण एक मिरचीला. जर मिऱ्याचं प्रमाण जास्त झालं तर आपला मसाला चरकतो, म्हणजे जिभेला असंच हे होतं, ते पोळल्याने होतो मसाला, जास्त मिरी वापरायची नाही. तर आता हे जिरे, साधे जिरे आहेत आपले, तर हे जिरे पंचवीस ग्रॅम घेतलेत मी. मिरे वीस ग्रॅम घ्यायचे आणि जिरे आणि लवंग पंचवीस पंचवीस ग्रॅम घ्यायचे जरा प्रमाण, कारण जिरेचा वास छान लागतो जास्त घेतलं तरी. तर थोडं भाजून घेऊ आपण याला. आता ते भाजले आपण उंची शहाजिरे, तर शहाजिरी असते ना ती पंचवीस ग्रॅमच घेतली, लवंग पंचवीस ग्रॅमच घेतली. काही काही जण तर हे कोरडंच टाकतं, पण मी फक्त गरम केले त्याला, जास्त काही ह्याला भाजीत बसलेली नाही आहे मी. डाग पडूस तर उगं पाच सहा पाच सहा सेकंद. आता हे तुम्ही पाहू शकता सर्व खडे मसाले गरम करून घेतले तर, आणि आता हे आपण एकत्र करायचे. आणि नंतर मिरच्या भाजल्या का नाही, धने मिरच्या परत हे खडे मसाले एकत्र करून हे एकत्र एका पिशवीत टाकून न्यायचं हे करायला, कुटायला, कारण हे कोरडंच असतं. जे तेलकट असतं ना ते वेगळं करायचं, ज्याचं तेल रिलीज होतं असं सुटतं त्याच्यातून, खोबरं म्हणा, कांदा म्हणा किंवा खसखस, तीळ, मोहरी हे असे पदार्थ वेगळेच द्यायचे, कारण ते मिक्सरवर बारीक केले जातात. तर हे मसाले, मिरच्या आणि सुंठ, हळकुंड हे पण आपण जास्त तेलात तळतो, दगडी फूल पण ते पण ह्या मिरच्याबरोबरच टाकून न्यायचं, का तर ते तेवढ्या दोन तीन वस्तू को आपण मिरच्या कोरड्याच भाजलेल्या असतात, मग त्याच्यामुळे ते त्यात खपून जातं, असं काही एवढंही होत नाही. नंतर सुरुवात शेवटला एक काय अर्धी वाटीचं जर बी राहिलं तर ते टाकून देतोच आपण सर्व, काही कधी मसाला बारीक होत नसतो, थोडं का होईना राहतं बी त्याचं. तर आता ना आपण धने घेऊया. तर धने मी एक एक दोन चमचे तेल टाकून धने भाजून घेते. तर धने एकदम काळे तुम्हाला आता कोणाकोणाला ना खूप काळं धने, कांदा आणि खोबरं खूप काळं करतात, तर मी जास्त काही काळं केलेलं नाही धन्याला, एक थोडा कलर चेंज होऊन दिला, म्हणजे चांगले भाजून दिले डाग पडूस तर, असे लई पण कमी नाहीत किंवा लई पण जास्त नाहीत. तर आता धने झालेत आपले, आता हे कमी तेलात भाजायचे आपले सुरत, इतक्या वेळ आपण कोरडे भाजलेले, आता कमी तेलातलं. तर आता एक चमचा तेल टाकून खोबरं पण असं काळंसपट कलर येईपर्यंत भाजले. आता तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा कलर कसा आला आहे ते. तर आता हे खोबरं पण भाजून घेतलं आपण, धने पण घेतले भाजून. आता आपण हे काढून घेऊ. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलंच होतं जावित्री आणि नागकेशर नंतर मागून आणलं, कारण मसाल्यात विसरलं होतं, तर ते आता आणले मुलांनी. मग ते आता मी कढईत हे कोरडंच उगं थोडं गरम करून घेते. तर माझ्या सासूबाई म्हणायच्या नागकेशर नाही घातलं तरी चालतं मसाल्यात, का तर त्याचा उग्रवास येतो, पण जास्त काही वापरायचं नाही आपण, ते थोडं थोडंच टाकायचं. एक दहा ग्रॅमच आहे नागकेशर पण दहा ग्रॅमच आहे आणि जावित्री पण दहा ग्रॅमच आहे, जास्त नाही आहे ते, त्याच्यामुळे ते काय खपून जाते एवढ्या ह्याच्यात. तर त्रिफळा नव्हता म्हणून मग ते न नाही टाकला तरी चालते नागकेशर त्रिफळा, तसं काही नाही. तर आता प्रत्येकाच्या करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात, कोणी कोणी कोणते कोणते मसाले वापरत नाहीत, कोणी कमी जास्त वापरतं. तर मग जसं सासूबाई करतात तसाच मी पहिल्यापासून करते. तर आता तेरा वर्षाचा अनुभव आहे मला या मसाल्याचा, त्याच्यामुळं आता ते मा त्याचं प्रमाण ही झालेलं आहे. आता हे तमालपत्र थोडं तेल टाकून मी भाजून घेते. तर तमालपत्र झाले आपलं भाजून. तर तमालपत्र पण आपण दहा ग्रॅमच घेतलेलं होतं. तर आता ना आपण कांदा घेऊया. तर कांदा ना मी काय केलं उरकण्यासाठी, मी चूक झाली माझ्याकडून, मी एकदमच सर्व टाकला कढईत. मग हे भाजताना मला खूप त्रास झाला, कारण कांदा ना तेलात टाकला की असो जास्त होतो, फुगतो जास्त असा तो. मग ते कढईची मला हलविताना त्रास व्हायला लागला सांडायला नंतर. आणि तेल ना ह्याला भरपूर लागतं, पण मी नंतर थोडं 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 करून टाकलं आहे. मी तुम्हाला नंतर दाखवते मी किती टाकलं. एक मी अर्धी वाटी तेल टाकलं होतं मी एवढ्या ह्याला आपल्या कांद्याला भाजताना. पण सुरुवातीला एक दोन तीन चमचे, परत दोन तीन चमचे असे भाजत भाजत तेल टाकलं मी. तर असं करीत करीत भाजला तो आणि मला ते जास्त झाला. मी ना दोन बॅचमध्ये ते भाजायला पाहिजे होता थोडा थोडा घेऊन, पण मला वाटलं कढई मोठी आहे भाजला जाईल, पण नाही, मला त्रास झाला जरा, ते सांडायला लागलं कडने. पण मी तसंच गॅसला कमी जास्त कमी जास्त करीत भाजला तो. आणि एकदम काळा कलर करायचा कांद्याचा, असा आपल्या काळ्या मसाल्याचं नावच आहे काळा तिखट. तर खोबरं आणि कांदा जेवढा काळा भाजू आपण तेवढा आपल्या मसाल्याला कलर काळा येतो. तर जास्त पण काय करपट करायचं नाही इतकं पण. आता मी शेवटला दाखवतेच तुम्हाला मी कसा भाजला आहे ती. तरी काय सांडलं असं माझ्याकडून, वर तेल टाकत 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 भाजून घेतलं. तर एक किलो कांदा बरो कट करून उन्हात वाळवला का नाही तीन चार दिवस, तो वाळून बरोबर पाव किलो होतो प्रमाण त्याचं. तुम्ही कधी करून पहा आणखीन तसं. तर मी भाजून घेतला कांदा आपला झाला आहे भाजून चांगला, तुम्ही पाहू शकता. तर अर्धी वाटी तेल लागलं मला कांद्याला बरोबर. आणि आता हे राहिलेलं जे आहे थोडं पाववाटी, आणि ती पाववाटी मगाच आपण धने खोबरं भाजताना वापरलं होतं एक चार पाच चमचे. आणि आता जे राहिलेलं वाटीतलं सर्व तेल आता मी टाकते कढईत.
याच्यात आता आपण सुंठ जास्त तेलात म्हणलं तर सुंठ, हळकुंड आणि दगडी फूल तळलं जातं जास्त तेलात म्हणलं तर. तर मग आता आपण सुरुवातीला हळकुंड, मी ना ते हळकुंड तुम्हाला मगाशी दाखवले होते, त्याचे तुकडे करून घेतले, म्हणजे ते चांगले तळले जातात म्हणून खलबत्त्यात ते त्याचे एकदम. तर आता ह्याला ना असे फुटूस तर म्हणजे ते फुगतात, तेलात टाकलं की फुगतं हळकुंड, मग ते असं फुगूस तर ह्याला चांगलं तळून घ्यायचं. आणि हे जास्त तेलात तळलेलं असतं सुंठ, हळकुंड आणि दगडी फूल, पण हे मिरच्याबरोबरच मिक्स करायचं. आता भाजले की मसाले जे कोरडे मसाले आहेत का त्याच्यातच मिक्स केलं तरी चालते हे, का तर मसाले आणि मिरच्या कोरड्या भाजलेल्या असतात. मग धने कमी तेलातलं असतं, आणि परत आपलं तमालपत्र कमी तेलातलं असतं, आणि हे दगडी फूल, हळकुंड आणि सुंठ जास्त तेलातलं ते त्यात खपतं तसं, असं काय नाही एवढं, आणि चाळलं जातं ते कांडप यंत्रात. मग हे सर्व एकत्रच केलं मी एका मोठ्या कॅरी बॅगमध्ये सर्व मसाले मिरच्या एकत्र केल्या, कांदा खोबरं ते एकत्र केलं आणि खसखस, तीळ आणि मोहरी ती एकत्र केली. परत मीठ एका कॅरी बॅगमध्ये, तेल एका छोट्या कॅटलीत, ते असं हे हे करून एका पिशवीत भरून ते कांडप यंत्रावर घेऊन गेले. ते कुटलं आणि नंतर दाखवला आहे तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढे, तुम्ही पहा. तर आता मी आपण दगडी फूल घेऊया. तर हे दगडी फूल ना कधी पण आणलं की स्वच्छ निवडून घ्यायचं. गेल्या वर्षी व्हिडिओत मी दाखवलं होतं तुम्हाला त्यात कसा कचरा निघतो तो. यावेळेस मला नाही तर वेळ भेटला ते करायला शूट. तर त्याला ना साल चिटकलेली असते दगडी फुलाला, मग दगडी फूल कधी पण आणलं की ते नीट करून घ्यायचं व्यवस्थित. त्यात खूप अशी झाडाची साल असते चिटकलेली त्याला. माझा तुम्ही गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ पहा वाटलंच तर. तर आता आपण दगडे फुल झाले, आता त्यातलं तेल जे होतं ना थोडं शिल्लक ते काढून घेतलं मी. कोणी कोणी एक एक चमचा तेल टाकून भाजून घेतात मिरच्या, पण मी कोरड्याच भाजते, का तर ते ना परत चाळणी वाटत चाळलं जात नाही. एक वर्ष माझ्याकडून भरपूर बी त्या मावशीने मला तसंच दिलं होतं वापस ते मसाला, मग त्यात मसाला पण असतो ना आपला, मग तो वायाच जातो नंतर एक, म्हणून कोरडा मग कधी पण मिरच्या भाजायच्या, म्हणजे ते चांगलं कुटलं जातं आणि चाळणी वाटत चाळलं जातं. आणि वरून तेल टाकायचं नंतर आपल्याला मसाल्याला किती टाकायचं ते. तर जर आधीच मिरच्याला भरपूर तेल टाकलं तर मग ते व्यवस्थित बारीक होत नाही मी का यंत्रात, कांडप यंत्रात. तर मी अशाच प्रकारे आता द डाग पडूस तर सर्व मिरच्या भाजून घेतात, एवढंच दाखवते तुम्हाला, आणि नंतर सगळं भाजल्यानंतरच दाखवते, व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. तर ह्याला चांगले काळे असे डाग पडूस तर आपल्या मिरचीला भाजायचं. तर ही साधी मिरची पण अशीच भाजून घेतली आणि बेडगी बेडगी मिरची पण अशीच भाजून घेतली मी. तर बेडगी मिरची कशामुळे टाकायची, आपल्या भाजीला असा कलर यावा, वरून जे आपण तरी पावडर ती वापरतो ना ते वापरायची नंतर गरज नाही काळं तिखट वा हेच टाकल्यास, म्हणून एक किलोला पाव किलोचं प्रमाण परफेक्ट प्रमाण होतं, ती वापरायची कधी पण. मला गेल्या वर्षी मिळाली नव्हती, यावर्षी मी आवर्जून आणली ती. तर अशा प्रकारे त्याला चांगले डाग पडूस तर भाजायचं.
तर आपली मिरची भाजून झाली, तर बेडगी मिरची पण भाजली. आता सगळं भाजायचं झाल्यासच दाखवलं मी तुम्हाला. तर आपल्या दोन्ही मिरच्या भाजल्या त्या चांगल्या. तर मी कांडपेंद्रातलं पण दाखवलं आहे तुम्हाला थोडासा व्हिडिओ. ते सर्व मसाले मिरच्या त्या टाकल्यानंतर त्या मावशीन कुटत होत्या. तर आता मी घरी आले कुटून ते सर्व. तर आता मी हे संध्याकाळी कुठलं उशीर झाला होता मला, मी दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते तुम्हाला. आता संध्याकाळी वेळ भेटला नाही मला भरणीत भरायला, मग हे दुसऱ्या दिवशी सकाळी नंतर भरताना दाखवते. तो तो तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान झाला आहे. ती एक कसा कलर पण किती मस्त आला आहे, तेल पण छान सुटलं आहे. तेवढंच तेल आपल्याला परफेक्ट भरपूर झालं, दोन वाट्या तेलच तुम्ही पाहू शकता मसाल्याला. तर मी आता या काचाच्या भरणीत भरून ठेवते, म्हणजे एक वर्षभर आता हा मसाला मला जातो. तर एक किलो लाल मिरची आणि पाव किलो ब्याडगी मिरची म्हणजे सव्वा किलो मिरचीचा आपला हा तीन किलो मसाला झालेला आहे बरोबर. तर कसा वाटला मसाला ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सब.